नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. महाराष्ट्राच्या मनात काय या कार्यक्रमाअंतर्गत आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा कौल जाणून घेणार आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अमोल कोल्हे यांना आव्हान दिलेलं आहे. अमोल कोल्हे निवडूनच कसे येतात अशा प्रकारची गर्जना करून अजित पवार यांनी या ठिकाणी अमोल कोल्हे यांच्या विरोधात काम करायला सुरुवात केली. मात्र ग्राउंडची परिस्थिती काय आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. आज आपण मंचरमध्ये आहोत आणि आपल्या समवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, खासदार अमोल कोल्हे यांना अजितदादांनी आव्हान दिले की ते निवडूनच कसे येत आहेत?
आव्हान कोणी देते कुणाला, आमच्यासारखं नाही म्हणा मी उद्या आमदार होणार असं आम्ही आव्हान देऊ शकतो, पण या आंबेगाव तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अजूनही जिवंत आहे. जरी दोन शिवसेना झाल्या असतील पण मतदार सगळा जाग्यावरती आहे.
परंतु तो अमोल कोल्हेंना मतदान करेल का?
नक्की करेल ना, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी वरून आदेश दिला ना का आपली आघाडी, त्या आघाडीवरती मतदान करू शकतात.
अजितदादा पवारांनी खासदार अमोल कोल्हेंना आव्हान दिले की ते निवडूनच येणार नाही किंवा ते निवडून कसे येत आहेत हेच पाहतो. तर काय सांगाल तुम्ही, अमोल कोल्हेंच्या मागे आंबेगावचा मतदार राहील का?
त्यांच्या ठिकाणी अमोल कोल्हेचा मतदार राहणार नाही.
अमोल कोल्हेंना मतदान होईल का?
नाही, नाही, नाही.
अमोल कोल्हेंना मतदान होईल का? काय सांगा?
100% होणार, कारण आज का वहिनी शरद पवार आणि ठाकरे हे एकत्र असल्यामुळं आज तालुक्यामध्ये जवळजवळ 60,000 मतदान कट्टर शिवसैनिकांचं हे अमोल कोल्हेला
तर हे खासदार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील असणार असल्याची शक्यता आहे.
जरी असला तरी शेवटी आम्ही उद्धव साहेब जे आम्हाला म्हणजे आदेश देणार त्या आदेशाप्रमाणे आम्ही नक्कीच आघाडीच्या खासदाराला मतदान करणार.
अमोल कोल्हे यांच्याबद्दल नाराजी आहे असं
नाराजी आहे किंवा त्यांनी काही कामं केली नाही तर त्यांनी त्यांचा अहवाल टाकलेला आहे. त्या अहवालामध्ये त्यांनी काय काय कामं केली ती सगळी दिसतील. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब जो काय आदेश शिवसैनिकांना देतील त्याप्रमाणे प्रत्येक तालुक्यात किमान 0.75 लाख मतं शिवसेनेची आहेत. आणि ह्या 0.75 लाखाच्या हिशोबाने जर आपण पाहिलं तर जवळजवळ 4 ते 5 लाख एक गठ्ठा मतदान उद्धव साहेब सांगतील त्या उमेदवारांना नक्की मिळणार आहे. त्यामुळे 101% अमोल कोल्हे साहेब विजयी होतील.
अमोल कोल्हे यांना शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते अमोल कोल्हेंचं काम करणार आहे अशीच परिस्थिती आहे असं सांगितलं जातं. मात्र उद्धव ठाकरे यांच्या बरोबर असलेले शिवसैनिकही शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कामावर समाधानी असल्याचं जाणवतं.
कसं आहे सर, उद्धव साहेब आणि पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आम्हाला या महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. लोकसभेच्या निवडणूक आता लागल्यात, त्यामध्ये आम्हाला बहुतांश जे काही खासदार आहेत ते उद्धव साहेबांच्या विचाराचे आणि महाविकास आघाडीच्या विचाराचे.
परंतु अमोल कोल्हे मैदानात गेले नाही, ग्राउंडवर गेले नाहीत.
नाही नाही, हे जो खासदार आहे तो दिल्लीत असतो, तो गल्लीत आहे. गल्लीत यासाठी या ठिकाणी झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, इथला स्थानिक आमदार या ठिकाणी आहे. जो खासदार आहे तो दिल्लीतल्या इथल्या ज्या व्यथा आहेत तो दिल्लीत मांडतोय. आणि या ठिकाणी अमोल कोल्हे यांनी या ठिकाणी ज्या व्यथा आहेत, इथला बिबट प्रश्न असेल, इथला शिवजन्मभूमीचा विकास असेल, इथला संभाजी महाराजांचा वडूज विकास असेल, रेल्वेचा विषय असेल, इथल्या
तुम्ही पक्षाची बाजू मांडताय, परंतु माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे त्यांच्या समोर उमेदवार असले तर फरक पडणार का?
100% फरक पडणार.
म्हणजे आढळरावांना मतदान जास्त होईल का आंबेगावचं?
नाही नाही, या ठिकाणी तुमचा जो कार्यक्रम आहे जनतेच्या मनात काय, तर या ठिकाणी गद्दारांना क्षमा नाही. मी हेच या ठिकाणी म्हणेन.
तुम्ही काय सांगाल? हे म्हणतायत गद्दारांना क्षमा नाही.
आमच्याकडनं तर अजिबातच नाही, महिलांकडून अजिबात नाही. आणि त्यातल्या त्यात आता खासदारांना आम्ही 15 वर्ष 3 टर्मला डोक्यावरच घेतलं होतं. आम्ही त्याच्यातलं स्वतः मी त्याच्यातली पुराव्यानिशी आहे, तरी त्या खासदारांनी आजपर्यंत आमच्याशी तर केलीच गद्दारी, पण राज्याशी सुद्धा केली, बाळासाहेब ठाकरेंशी सुद्धा केली.
पण ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबरोबर गेल्यानंतर त्यांनी भरपूर निधी आणलेला आहे.
तो निधी आणलाय, फक्त बोलायपुरता आणला असेल तर लगेच टाका, 12 मार्चच्या अगोदर प्रत्येक वार्डामध्ये दाखवावा आणि मग आम्हाला सांगावं की आम्ही निधी आणलाय. शिंदे किती खरं बोलतात आणि आढळराव किती खरं बोलतात हे यांना आम्ही पहिल्यापासून.
परंतु खासदारांचं काम, माजी खासदारांचं काम चांगलं आहे.
खासदारांचं काम चांगलं म्हणजे म्हणत असतील, सामान्य जनतेत जाऊन विचारा.
सामान्य जनताच म्हणते की आढळराव पाटलांचं काम चांगलं आहे.
मी
झाला जुना मला पतिव्रता
एक मिनिट, खासदारांचं काम जर चांगलं असतं ना तर त्यांना एवढे इतर एवढे 4 पक्ष बदलायची वेळ आली नसती आणि एका तिकिटासाठी 4 पक्षात जायची वेळ आली नसती.
हाजी हाजी कायला करतात मग? यांनी एवढं काम केलंय तर आता इकडून सरकतायत, शिंदे गटांकडून गेले, आता अजित पवारांकडे लुळलुळ करतायत. जर त्यांनी खरंच काम केलं होतं आणि केलंय तर ते कशाला इकडे तिकडे तिकिटासाठी फिरतात? त्यांनी कशाला बाप बदलायचा? आम्हाला कशाला विरोधात बोलायची वेळ आली असती? त्यांनी बदलायचंच नव्हतं.
त्यांनी त्यांचं नाव समाजाने सुचवायला पाहिजे.
आणि ते काय म्हणतात की आम्ही खूप केलंय, खूप केलंय, तर मग दाखवा ना म्हणा यांनी काय काय केलंय ना ते आम्हाला पण माहिती आहे.
तुम्ही विरोधक म्हणून असं बोलताय, परंतु लोकांमध्ये जर गेलं तर अमोल कोल्हेंपेक्षा शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कामांना पसंती दिली जाते.
हा
नाही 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 नाही, हे लोकांमध्ये तुम्ही जर गेले तर लोकांमध्ये तशी भावना नाही. ज्यावेळेस 15 वर्ष आढळराव शिवसेनेमध्ये होते त्यावेळेस जनभावना लोकांची आढळराव मागेच होती. पण त्यावेळेस त्यांनी गद्दारी केली. गद्दारी केल्यापासून आढळराव म्हणले मी तिकडं विकासाची गंगा वाहण्याकरता तिकडे गेलेलो आहे. पण जसं पाहिलं तर नुसतं यांनी विकास निधी कागदावर आणलेला आहे. यांनी आतापर्यंत कुठं प्रत्यक्षपणे मतदारसंघामध्ये कुठलाही निधी असा ह्या गावाला समजा 30 कोटी दिलाय, त्यांनी 10 कोटी दिलाय, हा फक्त कागदावरती. त्यांनी खरंच निधी आणला असेल तर यांनी ना आता हे आचारसंहिता चालू व्हायच्या आधी निधी वापरून दाखवावा.
आढळराव पाटलांनी जर निधी आणला असेल तो दाखवावा, अशीच प्रतिक्रिया येते.
अमोल कोल्हेंना अजितदादांनी आव्हान दिलंय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कामाला लागलाय. शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढण्याची दाट शक्यता आहे, तर त्यांना प्रतिसाद कसा राहील?
अमोल कोल्हेंना अजितदादांनी जे आव्हान दिलंय तर निवडून कसं येतोय पाहतो. मला त्यांना हेच सांगायचंय, तुम्ही तुमच्या मुलाला जिथं निवडून आणले शकले नाही तर तुम्ही दादांना का अमोल कोल्हेला पाडायची काय भाषा करता? आणि राहिला प्रश्न दादांचा, तर दादांना निवडून आणण्यासाठी शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं आणि त्याच शिवसैनिकांना विसरल्यामुळं हे दादा पडले आणि आता त्या दादांना शिवसैनिकच परत पाडणार आहे. आणि त्यांना कळत नाही खऱ्या शिवसैनिक जे राहिले उद्धव साहेबांसमोर, बरोबर, आणि जे चिटर आहेत चिटर ते आता शिंदे गटात गेले, त्यांना ते शिवसैनिक समजतात. त्याच्यामुळे सेनापती कसाही वागला तर शिवसैनिक त्या सेनापतीच्या चुकीच्या सेनापतीच्या मागे जाणार नाही.
तुमची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेला कमी प्रतिसाद आहे आंबेगावमध्ये आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांना चांगला प्रतिसाद भेटतोय, हीच वस्तुस्थिती आहे. तुम्ही कितीही नाकारली तर ही वस्तुस्थिती आहे, तर याच्यावर तुम्ही काय सांगाल आणि आंबेगावमध्ये विकास झालाय का? या दोन मुद्द्यांवर तुमचं जिल्हा प्रमुख म्हणून काय मत आहे?
तुम्हाला कोण म्हटलं आंबेगावला शिवसेनेला कमी प्रतिसाद आहे?
नाही, जेव्हा आम्ही ग्राउंडवर जातो त्यावेळेची रियालिटी.
कोणत्या ग्राउंड?
कालच आम्ही कार्यक्रम केला पारगावमध्ये, तिथली परिस्थिती अशी होती की तुमच्या शिवसेनेला
दररोज आम्ही लोकांच्या मध्ये आम्ही आहोत. शिवसेना बिलकुल फुटलेली नाही, कमजोर नाही. जे शिल्लक सेना म्हणत होते ते शिल्लक राहिले जाता म्हणणारे. शिवसेना स्ट्रॉंग आहे. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल लोकांच्या मध्ये जी प्रतिमा आहे ती खूप चांगली आहे. एक सज्जन आणि दूरदृष्टी असणारा एक भारदस्त नेता म्हणून त्यांची ओळख आहे.
विकासाच्या मुद्द्यावरती मतं मागतायत खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, विकासाच्या मुद्द्यावर मते मागणार आहेत.
त्यांच्याकडे उमेदवारी जाहीर झाली अजून
नाही, परंतु ते संभाव्य उमेदवार आहे त्यांचा.
असं कोण म्हटलं?
त्यांचा संभाव्य उमेदवार म्हणून प्रचार सुरू आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर झाली, आढळराव पाटलांची उमेदवारी जाहीर झाली नाही.
जाहीर जरी झाली नसली तर तेच दावेदार आहेत.
नाही ना, असं भाष्य नाही ना.
ते दावेदार असले
तुम्ही आम्हाला पुढचा उमेदवार सांगा.
पण ते दावेदार असेल तर?
अहो, आत्याबाईला मी शाला मामाच्या म्हणण्यात काय अर्थ आहे?
म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही शिवाजीराव आढळराव पाटलांच्या कामापासून पळ काढताय.
सांगा. त्यांच्या कामापासून पळ
त्यांनी जी कामं केले त्यांना लोकांचा जो प्रतिसाद भेटतोय.
एक एक लक्षात घ्या, लावा इथं पुढं. हा, शिवाजीराव आढळराव पाटील शिवसेनेमध्ये होते त्यावेळी आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, हे तुम्ही पण बघितलंय.
पण त्यांचा पराभव तुमच्याच काळात झाला ना?
पराभव आमच्या काळात झाला म्हणजे कसं झालं?
तुम्ही ज्या काळात काम केलं त्याच काळात शिवाजीरावचा पराभव.
मला एकच मत द्यायचा अधिकार आहे ना.
तुम्ही मन लावून काम केलं नाही त्यावेळेस ना?
आम्ही
म्हणजे शिवसैनिकांनीच काम न केल्यामुळे झाला असेल.
असं कोण म्हटलं?
आढळराव पाटलांचा पराभव कसा काय झाला?
त्यांनी शिवसेना आढळराव सेना तयार केली, त्याच्यामुळे शिवसैनिक नाराज होते आणि शिवसैनिकांनीच आढळरावला पाडलं.
तुम्ही
काय काय काय?
त्यांनी शिवसेनेत राहून शिवसेना सोडून आढळराव सेना तयार केली आणि खरा शिवसैनिक बाजूला सारला, म्हणून खऱ्या शिवसैनिकांनी आढळराव पाटील पाडला.
आपण पाहतोय संतप्त प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल विकास कामांवर आढळराव पाटील आणि वळसे पाटील भविष्यात लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत?
कसे विकास काम हे आता कागदावर दाखवित आहेत ते. गेले 5 वर्ष तर कोल्ह्यांनीच काम केलेले आहे ते. आणि त्या कामावरतीच लोक खुश आहेत. आता एक संसदेमध्ये काम करीत असताना संसद रत्न पुरस्कार मिळाला ही गोष्ट सोपी नाही.
अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिवसैनिकांनी 2019ला प्रचार केला आणि आता अमोल कोल्हेंनाच मतदान करा असं सांगावं लागणार आहे तुम्हाला, तर कसं सांगणार?
काय होतंय, आमच्या त्या ज्या टायमाला मुख्यमंत्री साहेब पाय उतार झाला, या गद्दारांमुळे मुख्यमंत्र्यांचा पाय उतार झालेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला साहेबांच्या डोळ्यात ह्या गद्दारांनी पाणी आणलंय. फक्त आमच्या डोक्यात आहे की साहेबांनी सांगितलं ना दगडाला शेंदूर फासा, त्यालाच फासणार. ते म्हणले अमोल कोल्ह्याला मतदान करा, आम्ही एक हाती त्यांनाच मतदान करणार, पण ह्या गद्दारांना गाडल्याशिवाय आम्ही काय स्वस्त बसणार ना. आता शिवसैनिक हा पेटून उठलेला आहे फार.
शिरूर लोकसभा मतदारसंघामधून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी निश्चित असून त्यांच्या विरोधात नक्की उमेदवार कोण असणार याबाबत चर्चा आहे. मात्र माजी खासदार shivajiraoadhalraopatil Rashtrawadi काँग्रेसमध्ये प्रवेश करून ते महायुतीचे उमेदवार असतील अशी चर्चा असताना नक्की अमोल कोल्हे यांच्यासाठी ग्राउंड कसं आहे याची आपण चर्चा करतोय. आपल्या समवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते आढळराव पाटलांना जोरदार विरोध करतायत, मात्र रियालिटी काय आहे किंवा त्यांना प्रतिसाद मिळतोय का याबाबत आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय. विकास कामांवर मतं मागितली जातात. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत आपल्या समवेत, काय सांगाल, विकास कामांवर मतं मागितली जातात?
विकास म्हणजे कोणताही, तर आमचा विकास गायकवाड आहे.
नाही ना, विकास म्हणजे तालुक्याचा विकास, जिल्ह्याचा विकास, राज्य.
तेच आम्हाला तर कुठं झालेलं, आम्हाला तर कुठं झालेलं दिसत नाही. ऐका, जो विकास वळसे पाटील म्हणतात आम्ही केला, कलमोडीचा विषय 35 वर्ष लोकांना कलमोडीचं गाजर दाखवले, 35 वर्ष. इथं दिलीपराव पवळे आहेत, जवळपास 380 एकत्र कुटुंबाची वाट लागली, त्याच्यावर सिलिंगचे शिक्के पडलेत, एक थेंबी पाणी अजून आलं नाही. वळसे पाटलांचं भाषण सुरू होतं आणि ते म्हटले यावेळी 100% कलमोडीचं पाणी येईल. एक वयस्कर बाबा उठले, अरे म्हणला उठा उठा धोतर भिजलं. बाकीचे म्हणले काय झाले, म्हणले कलमोडीचं पाणी आलं. लोक टिंगल करायला लागले. तुम्हाला सांगतो, हे म्हणतात इंजिनिअरिंग कॉलेज केलं, इंजिनिअरिंग कॉलेज केलं, तुम्ही जर 10% कोटा स्थानिक लोकांसाठी दिला असता आम्ही सांगू विकास झाला. बाकीची जी कामं आपल्या आदिवासी भागाचे रस्ते त्याच्यापेक्षा जुन्नरचे रस्ते चांगले आहेत, त्याच्यापेक्षा खेडचे रस्ते चांगले आहेत. विकास काय विकास, शासनाचा निधी असतो, आम्ही जिल्हा परिषदेला काम केलंय, जो निधी आहे तो निधी आणून टाकलाय. असा विषय
400 कोटीचा निधी आलाय आंबेगावमध्ये.
आता तो कागदावर आहे ना, कुठे 400 कोटी मग झालं तर मग ठेकेदार लॉबी त्यांचीच आहे ना.
कागदावर नाही, त्याच्यावर ऑर्डरही झाले.
ठेकेदार लॉबी पण त्यांचीच आहे ना.
काय सांगाल, आंबेगावमध्ये विकास झालाय आणि त्या विकासाच्या जोरावर शिवाजी आढळराव पाटील लोकसभेला सामोरे जाऊ शकतात?
हे पहा, आज आढळराव म्हणता विकास झाला, विकास झालाय, विकासाच्या वर्गांना वाटतात ते, परंतु कुठेही विकास झालेला नाही. आज तो कागदावरची आमचं गाव असे आम्ही गावातले अनेक अजून गाव आहे की ते म्हणतात ह्या गावात आम्ही एवढा निधी वाटला, त्या गावात तेवढा निधी वाटला, पण एक रुपयाचा सुद्धा त्यांनी निधी दिलेला नाही कोणत्याच गावात.
म्हाळसाकांत राहिले तुमचं.
आज महासागरांचा प्रकल्प असेल, त्याचं काय झालं?
म्हाळसाकांचा प्रकल्प लवकरच मार्गी लागणार आहे, अशा प्रकारच्या बातम्याही आलेल्या आहेत.
35 वर्ष.
अहो, लवकर ते 15 वर्ष म्हणतात. हे मार्ग आता मार्ग लावतोय, मी मंत्रिमंडळाच्या बैठक घेतली, अमकं केले, मी आताच होईन तर मगच होईन. 15 वर्ष झाले, कुठंच काय नाही झालं. आज रेल्वेचा प्रकल्प आहे, रेल्वे सुद्धा नाशिक पुण्याचे रेल्वे म्हणतात. आता मागल्या 2019ला निवडणूक लढली तेव्हा म्हणले मी रेल्वे आणली, प्रकल्प मंजूर झाला, रेल्वे होती. आता कुठे गेली रेल्वे? तुम्ही म्हणले आता मग तर भाजपमध्ये गेलेत, मी आता रेल्वे आणतो, कुठे गेली रेल्वे आता?
आढळराव पाटील, अमोल कोल्हे यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. गेल्या वेळेस तुम्ही अमोल कोल्हे यांच्या विरोधात प्रचार केला होता.
100%.
आता अमोल कोल्हेंना मतदान करा हे कसं सांगणार मतदारांना?
नाही, विकास झाला नाही असं नाही.
नाही नाही, अमोल कोल्हेंच्या विरोधात तुम्ही गेल्या वेळेस प्रचार केला, आता लोकांना कसं सांगणार अमोल कोल्हेंना मतदान करा?
ठाकरे साहेबांचा आदेशानेच शियाना चालते.
नाही, पण मतदारांना कसं पटवून सांगणार?
हा, नाही, आघाडी आहे ना.
सुज्ञ मतदार.
मतदार सुज्ञ आहे.
अमोल कोल्हेंबद्दल नाराजी आणि तरी तुम्ही त्यांना मतदान करायला कसं सांगणार?
अजिबात नाराजी नाही.
अमोल कोल्हेबद्दल अजिबात नाराजी नाहीये. निवडून येणार तर फक्त अमोल कोल्हेच.
तुमच्या गावामध्ये आले का अमोल कोल्हे?
आले नसले तरी त्यांचं काम जे दिल्लीला आहे ना, तर ते दिल्लीमध्ये काम करतायत आणि खासदाराचं काम हे दिल्लीमध्येच असतं.
शिवाजीराव आढळराव पाटील तुमच्या गावात येत होते ना?
हा, येत होते, पण आढळराव आता सध्या ते दुसऱ्या पक्षात गेले, त्याच्यामुळे त्यांच्याशी काही शिवसैनिका पाठीमागे जायला फरफट करून घ्यायला
त्यावर काय बोलाल?
सर, कसं आहे ना, या ठिकाणी भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली. स्वातंत्र्यापासून विकास होतोय आणि इथून पुढे विकास यांना करायचा आहे. आता हे ज्यांनी काही गद्दारी केली आणि जे विकासाचे गप्पान गोष्टी करतात ना, त्यांना या ठिकाणी विकास करायचा आहे. परंतु यांची जी निष्ठा आहे, यांची जी श्रद्धा आहे, ही सगळी वेशीला टांगलेली आहे. आता 1 कोटी, 400 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी या ठिकाणी हे करतात. ज्या अजित पवारांनी 70,000 कोटी रुपयाचा या ठिकाणी घोटाळा केला, काल पंतप्रधान म्हणतात की या अजित पवारांनी 70,000 कोटीचा घोटाळा केला, त्यांना आज तुम्ही वॉशिंग मशीन मध्ये टाकता, तुमच्या भाजपात प्रवेश करता. मी भाजपात बोलतोय, मी राष्ट्रवादी दादागट बोलत नाही. तुमच्या भाजपात घेतात आणि आज तुम्ही त्यांना क्लीन चिट देताय आणि कालच्या अधिवेशनात ते अर्थसंकल्प या ठिकाणी हे करतात. त्यामुळे विकास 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 हे सगळं मी तर म्हणून हे सगळं थोतांड आहे. 75 वर्ष विकास होत आला, इथून पुढे विकास होणार आहे. पण तुमची निष्ठा आणि तुमची श्रद्धा याच्यावर तुम्ही काहीतरी बोला.
पण शिवाजी आढळराव पाटील जे आहेत त्यांचं काम खरंच चांगलं आहे असं ग्राउंडचा रिपोर्ट आहे, तर काय सांगाल?
कारण की आता
हे कसं साहेब, आदेश मातोश्रीचा. खासदार साहेबांना या ठिकाणी माननीय खासदार शिवाजी आढळराव पाटलांना 2004 साली, 9 साली, 14 साली या ठिकाणी खासदार करण्याचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिवसैनिकांनी खासदार केलेलं आहे. 19ला पण माझ्यासारख्या मतदारांनी खासदाराला मतदान केलेलं आहे. का केलं तर उद्धव साहेबांचा आदेश. उद्धव साहेबांनी आम्हाला जो या ठिकाणी उमेदवार दिला त्या उमेदवाराला, आणि आम्ही खासदारासोबत होतो ना, आम्ही कुठं म्हणतो आम्ही नव्हतो, आम्ही खासदार साहेबांसोबत होतो. आम्ही 19ला खासदार साहेबांना अमोल कोल्हे यांच्या विरोधात आम्ही मतदान केले, आम्ही या ठिकाणी प्रचार केला आहे. परंतु आता तुम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला त्रास दिलेला आहे, तुम्ही आमच्या नेत्याला या ठिकाणी पदावरून पायउतार करायला लावलेले आहे. शिंदेच्या सोबत तुम्ही या ठिकाणी गेलात, गद्दारीला चुकीला माफी नाही. या ठिकाणी आमचं मतदान महाविकास आघाडीला, उद्धव साहेबांच्या, पवार साहेबांच्या महाराष्ट्राला.
आपण पाहताय शिवसैनिकांच्या प्रतिक्रिया की उद्धव ठाकरे यांच्याशी ज्यांनी गद्दारी केली तो उमेदवार जर अमोल कोल्हे यांच्या विरोधात असेल तर आम्ही सर्वजण अमोल कोल्हे यांनाच मतदान करू अशी प्रतिक्रिया येते. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास भोरसह संदीप खळे, मंचर, आंबेगाव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.